मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया, धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया. सर्व दुबळ्यास पाहे, चित्तवृत्ती जाणतो, मित्र प्रिय जसा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 103 स्तोत्राच्या 14व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण तो आमची प्रकृती जाणतो, आम्ही केवळ माती आहो हे तो आठवितो. हे अगदी खरं आहे की परमेश्वर आमची प्रकृती जाणतो. प्रकृती म्हणजे स्वभाव, रचना, निर्मिती. खरे तर परमेश्वरच आमचा निर्माता व रचनाकार आहे. म्हणूनच त्याला आमचा स्वभाव, आमच्या मर्यादा, आमच्या दुर्बलता सर्व काही ठाऊक आहेत. मोहाला बळी पडणे हे मनुष्याच्या स्वभावातच आहे. तो सहजच भुलविला जातो. देवाचे वचन सांगते, प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढला जातो व भुलविला जातो, तेव्हा मोहात पडतो. मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते आणि पाप परिपक्व झाल्यावर मरणास उपजविते. वासना म्हणजे सुखप्राप्तीची तीव्र इच्छा. मनुष्याला लैंगिक सुख, स्वादिष्ट अन्न, भरपूर पैसा, अफाट शक्ती व सत्ता अशा अनेक गोष्टी मिळवण्याची तीव्र इच्छा होते. अशा वासनेच्या आहारी जाऊन मानव वेळोवेळी पापात पडल्याची उदाहरणे इतिहासासह आमच्या अवतीभोवती व अगदी आमच्या स्वतःच्या जीवनात घडल्याचे आम्ही पाहतो. सर्पाच्या स्वरूपात आलेल्या सैतानाच्या गोड व लाघवी भाषणाने हवा भुलवली गेली व मना केलेले फळ खाऊन ती स्वतः व तिचा पती आदाम दोघेही पापात पडले. तेव्हापासून मनुष्यात पाप पसरले व त्याचा परिणाम म्हणून मनुष्यावर मरणही ओढवले. देवाला मानवाची ही दुर्बलता ठाऊक असल्याने मनुष्याला पाप व मरणातून सोडविण्यासाठी त्याने पूर्वीच योजना आखून ठेवली होती. त्यानुसार त्याने त्याच्या पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला या भूतलावर मानवरूपात पाठविले. त्याने वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले व मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्त केले. परमेश्वराच्या योजनेनुसार जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो व त्याला आपल्या जीवनाचा तारक व प्रभू म्हणून स्वीकारतो, त्याला पापापासून सुटका व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही त्याच्यावर विश्वास ठेवून सार्वकालिक जीवन प्राप्त करून घ्यावे हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
कोण मित्र येशुवाणी, सारे ओझे वाहाया.